कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news.
सावधान! म्हसळा श्रीवर्धन माणगावमध्ये 500च्या खोट्या नोटांची विक्री, तीन आरोपींना रंगेहात पकडले. 500च्या खोट्या नोटांची विक्री करणाऱ्या आरोपींना गोरेगाव पोलिसांनी अटक केली असून म्हसळा, टेंपाले व बोर्ली पंचतन येथील हे आरोपी आहेत. सध्या बाजारात भारतीय चलनासोबत मोठ्या प्रमाणात खोट्या नोटांची आवक देखील वाढली आहे. याच गोष्टीचा फायदा घेत म्हसळा, माणगाव, श्रीवर्धन व गोरेगाव परिसरात खोट्या नोटा विक्री करणाऱ्या म्हसळा तालुक्यातील निगडी येथील सुनील मोरे, टेंपाले येथील मुफस्सीर उर्फ मिनी अब्दुल रशीद खानदेशी व बोर्ली येथील मेहबूब उलदे ह्या तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा अलिबाग व गोरेगाव पोलिसांनी सापळा रचून धरपकड केली आहे. गोरेगाव पोलीस ठाण्याअंतर्गत टेंपाले गावाच्या हद्दीत आरोपी मुफस्सीर उर्फ मिनी अब्दुल रशीद खानदेशी याच्या घरी खोट्या नोटांचा धबाडा ठेवल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. हे आरोपी खऱ्या 50,000 रुपयांच्या बदल्यात 2 लाख रुपयांचे खोट्या नोटा देत असल्याचे देखील समजले. पोलिसांनी सापळा रचून या तीनही आरोपीचे मुसक्या आवळ्या असून त्यांच्याकडून 3,80,000 रुपयांच्या नोटा जप्त करण्यात आल्या असून त्यांना अटक करण्यात आली आहे. KK न्यूजसाठी प्रतिनिधी मकसूद नझीर, श्रीवर्धन.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.